जुलैला विधान परिषदेच्या 11 जागा रिक्त होत आहेत, त्यांच्यासाठीचं मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीला 9 जागा सहज जिंकता येणार आहेत, पण शरद पवार यांच्यामुळे महायुतीच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. शरद पवार महायुतीच्या विजयाचं गणित कसं बिघडवू शकतात, पाहूयात रिपोर्टमधून.
विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचं संख्याबळ पाहता 2 उमेदवार सहज निवडून येतील. 36 आमदार असलेल्या काँग्रेसचा एक आमदार सहज निवडून येईल आणि त्यांच्याकडे अतिरिक्त मतं शिल्लक राहतील. ठाकरेंचे 16 आणि शरद पवार गटाचे 13 आमदार एकत्र आल्यास त्यांचा एक उमेदवार निवडून येऊ शकतो. काँग्रेसकडील 13 अतिरिक्त मतांच्या आधारे महाविकास आघाडीचा तिसरा उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न असेल.
आम्हाला तरी असं वाटतं की ही निवडणूक बिनविरोध व्हावी. जर बिनविरोध झाली तर हे जे काही घोडे बाजार वगैरे हा जो काही शब्द प्रचलित झालेला आहे तो कुठेतरी खंडित होईल आणि जो लोकप्रतिनिधी त्या विधान परिषदेमध्ये जाईल त्यालाही अभिमानानं सांगता येईल की मी पक्षाच्या आदेशानुसार या सभागृहात आलो.
विधान परिषद निवडणूक बिनविरोध होईल असा विश्वास महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. मात्र महायुतीच्या नेत्यांचा हाच विश्वास फोल ठरण्याची शक्यता आहे. अजितदादांसोबत गेलेल्या काही आमदारांसाठी दारं खुली असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय.
पार्टी के लिए, लोगों के लिए जहाँ मदद हो जाएगी, पार्टी में काम करने वाले कार्यकर्ता का हौसला बढ़ जाएगा, ऐसे साथियों का स्वागत करने में कोई समस्या नहीं है. मगर जिन लोगों ने पार्टी में रहने के बाद, पार्टी से बहुत कुछ लाभ लेने के बाद पार्टी का नुकसान करने के कदम उठाए होंगे, इस बारे में पार्टी के सब साथियों की राय लेनी पड़ेगी, उनकी राय का सम्मान करना पड़ेगा.
शरद पवारांनी आमदारांच्या परतीची वाट मोकळी केली आहे. मात्र आमदारांच्या परतीची ही वाट विधान परिषदेतून जाते. विधान परिषद निवडणुकीत आपली निष्ठा सिद्ध करूनच आमदारांना घरवापसी करता येणार आहे. असं झालंच तर येत्या काळात अजितदादांसोबत महायुतीचंही टेन्शन वाढणार आहे. अभिषेक मुठाळ, NDTV Marathi, Mumbai.